श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी समर्थ चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला सुख समाधानीचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. यावर्षी शेवटच्या अमावस्येच्या दिवशी या इथे सोमवती अमावस्या आलेली आहे आणि अमावस्येच्या दिवशी सोमवार आहे, तर पाचवा सोमवार आपला या इथे अमावस्येच्या दिवशी आलेली आहे. ह्याच अमावस्येला पिठोरी अमावस्या असंही म्हणतात आणि अमावस्याच्या दिवशी सोमवार असल्यामुळे कुणाकुणाला प्रश्न पडतो की हा ही हा आपला शेवटचा सोमवार धरायचा का नाही, तर धरायचा आहे. आणि त्याच अमावस्येच्या दिवशी सातू हे आपल्याला शिवामुठ आलेली आहे. तर सातू नसेल तर आपल्याला काय व्हायचं आहे, सातू नसेल तर आपल्याला या इथे जे बा रॅशनचे गहू आलेले असतात म्हणजेच कोपनचे गहू, त्यामध्ये छोट्या छोट्या जवा असतात, तर ते जवा काढायच्या, त्याला सातू म्हणतात. नाहीतर असं जर तुम्ही दुकानी गेलात तर जिथे अभिषेकाचं सामान भेटतं त्या दुकानात जर गेलात आणि सातू द्या म्हणलं तर ते सातू देतात. सातू थोडेसे पांढऱ्या प्रकारचे सातू असतात, तर ते सातू वेगळेच असतात आणि जे जवा असतात ते ते वेगळेच असतात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दुकानामधून जाऊन ते सातू घेऊ शकता. जर नसेल तर आपणाला कोपनच्या गव्हामधले जवा व्हायचे आहेत आणि जवा नसतील तर आपणाला या इथे पाचवी मूठ या इथे तांदूळ महादेवाला खूप प्रिय आहे, तर तुम्ही तांदळाचीही मूठ वाहू शकतात. तर अशा प्रकारे आपणाला सातू जर नसतील तर तांदळाची मूठ किंवा कोपनच्या गव्हामधल्या जवा, नाहीतर मग या इथे तांदूळ मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मूठ वाहून घ्यायची आहे. तर मूठ वाहते वेळेस कशी व्हायची आहे, एकाच वेळी जर व्हायची असेल तर थोडी थोडी आपल्याला तीन वेळेस या इथे मूठ वाहून घ्यायची आहे. तर एकदा आपल्याला सर्वात आधी अंगठ्याने वाहून घ्यायची आहे, अंगठ्याकडून, नंतर दुसरी वेळेस आपल्याला थोडीशी कणगुळीकडून व्हायची आहे आणि तिसऱ्या वेळेस आपल्याला जे चारी बोटामध्ये आपण धरलेली असती शिवामूठ, ती मूठ सरळ असं आपल्याला महादेवावरती सोडून द्यायची आहे. तर अशा प्रकारे, तर याचं खूप महत्त्व आहे, मी तुम्हाला नंतर पुढे सांगेल. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सोमवारी श्रावण महिना संपत आहे, सोमवारी अमावस्या आलेली आहे. तर हा योग आपला एकाहत्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे. असं तर पाच सोमवार येतात, परंतु ज्या दिवशी आपला श्रावण सोमवार सुरू श्रावण महिना सुरू झालेला आहे त्या दिवशी सोमवार आले आलेला आहे आणि शेवटच्या दिवशी पण सोमवारच आलेला आहे. तर हा योग सरासरी येत नाही, हा एकाहत्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे. म्हणून ह्या श्रावण महिन्याला खूप या इथे महत्त्व दिलेलं आहे. तर या इथे आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारी महादेवाची पूजा का करतात, तर जे जेव्हा समुद्र मंथन झालेलं होतं आणि त्यामधून जे हलाहल आलेलं होतं त्याने पशु पक्षी प्राणी मनुष्य हे सर्व मृत्यू होऊ लागले. तर ते सर्व हलाहल महादेवांनी आपल्या स्वतः प्राशन केलेलं आहे. म्हणून आपण महादेवाची पूजा करून त्यांना प्रसन्न करायचं आहे, कारण की आपल्यावर त्यांचं खूप ऋण आहे.
ते आपण अशा प्रकारे त्यांची पूजा करून आपण उतरवू शकता. तर त्यासाठी आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. तर सोमवारी सर्वात आधी आपल्याला पाच साडेपाचला उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. नंतर सूर्यनारायणाला अर्घ देऊन त्यांची प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाल्यानंतर या इथे आपल्याला उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गोमूत्राने गोमूत्र आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला उंबरा या इथे पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती हळदीने स्वस्तिक काढून रिद्धी सिद्धीचे या इथे आपल्याला हळदी कुंकाचे दोन बोटं इथे लावून घ्यायचे आहेत आणि त्यावरती एक आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, कारण की त्या दिवशी अमावस्याही आहे आणि आपल्याला या इथे उंबऱ्याची पूजा करून घेऊन त्यांना प्रार्थना करायची आहे त्या दिवशी. तर तुम्हाला मंत्र येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा तुम्ही या इथे स्क्रीनवरतीही बघू शकतात. उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला उंबऱ्याच्या समोर बसून हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा म्हणायचा आहे, ओम अपवित्र पवित्रा वा सर्वार्थान गतोपि वा यहा स्मरते पुनेरिपन सर्व भायांभ्यंतर शुचिहा. उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर घरामध्ये सर्व आपल्याला फरशा पुसून घ्यायच्या आहेत. खालची सर्व जागा चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि फरशी चांगली पुसून घ्यायची आहे. जिथं आपण पूजा मांडणार आहोत तिथं तर स्वच्छ जागा करून घ्यायचीच आहे. जरी दुसरीकडे झाली नाही तर आपल्याला जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे तिथली जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि स्वतःवर बी आपल्याला थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकून घ्यायचं आहे. तर या इथे आपल्याला सर्वात आधी पूजेचं ताट तयार करून घ्यायचं आहे. तर पूजेच्या ताटामध्ये आपल्याला एक तुपाचा दिवा ठेवायचा आहे, नंतर वस्त्रमाळ ठेवायची आहे. जे आपण बेलफूल तयार घेतलेलं आहे, एकशे आठ बेलफूल घेतलेलं असेल तर ते आपण जितकेही असतील पाच, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, एकशे अकरा जितके बेलपान आहेत तितके आपल्याला या इथे एकत्र घ्यायचं आहे. आणि बेलाला आपल्याला ते देठ जे असतात ते देठ ठेवायचे नाहीत आणि कात्रीनेही कापायचे नाहीत, नकाने आपल्याला ते बेलपत्र खोडून घ्यायचं आहे. कारण की जे बेलपत्र आपण नखाने खोडतो तर त्याच्यामधलं जे रस असतो ते आपल्या शरीरामध्ये जातो आणि तर बेलामध्ये खूप आयुर्वेदिक प्रकार आहेत, तर ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगते. तर या इथे आपल्याला नकानेच बेल खोडून घ्यायचं आहे, त्याच्यातले देठ काढून घ्यायचे आहेत. नंतर जे शिवामुठ आहे तर ही पाचवी शिवामुठ सातूची आहे, तर ती सातू आपल्याला घ्यायची आहे. सातू नसतील तर तुम्हाला मी सांगितलं आहे की गव्हामधले जवा किंवा या इथे तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर अशा प्रकारे पुन्हा नंतर पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृतामध्ये आपल्याला दही, दूध, साखर, तूप आणि मोहळाचा मध टाकायचा आहे किंवा तुम्ही एक एक वस्तूही या इथे महादेवाला अभिषेक करून घेऊ शकता. तर या इथे आपल्याला पंचामृत करून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी या इथे खडी साखर आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचा आहे किंवा एखादं फळ घ्यायचं आहे. तर या इथे धोत्र्याचं फळ आणि फूल जर असेल तर ते पण आपल्याला या इथे घ्यायचं आहे महादेवाच्या पूजेला.
नंतर तुमच्याकडे काटेकोरंडीचा असेल किंवा गोकर्णीचं फूल असेल तर ते पण घेऊ शकता. काटेकोरंडीचं फूल या इथे देवाला खूप महत्त्वाचं आहे. जर म्हणतात की एक फूल जर वाहिलं तर एक तोळा सोनं व्हायला इतकं या इथे काटेकोरंडीच्या फुलाचं महत्त्व आहे. तर तुम्ही ते जर सापडलं तर ते पण तुम्ही या इथे घेऊ शकता. पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला या इथे तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. तर या इथे बेलाचं पान आधी आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला आधी गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती जर तुमच्या इथे नसेल तर तुम्ही या इथे सुपारी ठेवून या इथे गण गणपती म्हणून त्यांचा अभिषेक करून घेऊ शकता. तर सर्वात आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने या इथे आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे महादेवाला. नंतर देवाला आपल्याला या इथे शृंगार करायचा आहे. तर सर्वात आधी आपल्याला पिवळं चंदन घ्यायचं आहे. ते थोडासा या इथे घट्ट करायचं आहे कारण की ते गार असतं, ते आपल्याला महादेवाला लावून घ्यायचं आहे. आणि त्यावरती नंतर भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म झाल्यानंतर तुमच्याकडे जरी लाल चंदन असेल तर ते लाल चंदन लावून घ्यायचं आहे. लालच चंदन लावायचं आहे, कुंकू लावायचं नाही. तर या इथे आपल्याला अशा प्रकारे महादेवाला गंध लावून घेतल्यानंतर त्यावरती जे आपल्याला शिवामुठ सांगितलेली आहे ते शिवामुठ या इथे वाहून घ्यायची आहे. आणि नंतर जे आपण बेलफूल आणलेले आहेत ते बेलफूल सर्व या इथे आपल्याला महादेवावरती अर्पण करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे या इथे पूजा करायची आहे. तर आपल्याला या इथे शिवामुठ आपल्या मनानुसार व्हायची आहे, एक व्हायची आहे किंवा तीन तरी व्हायचे आहेत. तर दोन व्हायच्या नाहीत, एक तरी व्हायची किंवा तीन तर आपल्याला या इथे शिवामुठ व्हायची आहे. तर वेगवेगळ्या प्रकारेही तुम्ही या इथे शिवामुठ वाहू शकतात किंवा एकाच प्रकारेही तुम्ही शिवामुठ वाहू शकता. तर या इथे महत्त्व पण आहे, तीन प्रकारे कशी कशी व्हायची मूठ याचं पण महत्त्व आहे. तर या इथे तुम्ही पहिली मूठ या इथे अंगठ्याने, तर अंगठ्याने का करतात तर पितरांचा जर आपल्याला दोष लागलेला असेल तर तो दोष आपल्याला अंगठ्याने या इथे शिवामुठ वाहिली की तो निघून जातो. आणि या इथे करंगळीने का करतात तर देवी देवतांचा जर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, आपल्याला त्यांची पूजा करणं झाली नसेल, त्यांचा जर आपल्यावरती कोप असेल तर ते आपण जर करंगळीने या इथे शिवामुठ वाहिली तर ते निघून जातं. आणि जे आपण चारी बोटामध्ये पाची बोटामध्ये जे मूठ घेतलेली असते ती अशी सरळ जर ठेवून घेतली तर ती आपल्या जे मोठे लोक असतात त्यांना जर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, त्यांना आबडधोबड आपल्याकडून बोलणं झालं असेल, नंतर आपले गुरु आई वडील यांचा जर आपल्याकडून काही अपमान झालेला असेल तर तो दोष आपल्याकडून निघून जातो. आणि आपल्यामध्ये काही जर दोष निर्माण झालेले असतील ते पण या इथे निघून जातात. तर या इथे आपण अशा प्रकारे या इथे पाच बोटाने शिवामूठ अर्पण करतात. म्हणून या तिन्ही मुठीला या इथे महत्त्व दिलेलं आहे. तर अशा प्रकारे या इथे आपल्याला मूठ वाहून घ्यायची आहे. तर या इथे महादेवाला जर स्त्री असेल तर तिने फक्त नमः शिवाय नमः शिवाय असा जप करू शकतात किंवा पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय असाही मंत्र म्हणून घेऊ शकतात. तर असा मंत्र या इथे आपल्याला म्हणायचा आहे.
नमः शिवाय शांताये पंचवक्राये शिवलीले शृंगी भृंगी महाकाल युक्ताये परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रातरा न आवडीची असेल तर आवडीची कर रे देवा. नंतर थोडंसं आज जी आपली मूठ आहे त्यावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ती मूठ आपल्याला ह्या इथे महादेवाला व्हायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. तर या इथे अमावस्या दोन सप्टेंबरला आहे, सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तीन तारखेला या इथे सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर दोन तारखेलाच आपल्याला या इथे महादेवाची पूजा सकाळी सकाळी तरी करून घ्यायची आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून या इथे आपल्याला आठच्या आधी पूजा करून घ्यायची आहे किंवा या इथे आपल्याला प्रदोष काळ आहे, अमावस्या आलेली आहे त्या दिवशी सोमवती अमावस्या आहे, तर प्रदोष काळी सहा ते साडेसहापर्यंत आपण या इथे महादेवाची पूजा करून घ्यायची आहे. आणि महादेवाची पूजा झाल्यानंतर गणपतीची आरती म्हणून घ्यायची आहे, नंतर महादेवाची म्हणायची आहे आणि नंतर माता पार्वतीची आरती म्हणून घ्यायची आहे. तर याच दिवशी पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा आलेला आहे. तर या दिवशी सर्व महाराष्ट्रामध्ये बैलांची पूजा केली जाते, कारण की जेवढे बैलाचे कष्ट आहेत तेवढे शेतकऱ्याचे पण कष्ट नाहीत, कारण की जे ओझ्याचं काम आहे ते सर्व बैलच करतात. तर या दिवशी बैलाची पूजा केली जाते. तर खास त्यांच्यासाठी पुरणाचा नैवेद्य केला जातो. तर तो नैवेद्य आपणाला देवाला दाखवायचा आहे आणि नंतरच आपणाला उपवास सोडायचा आहे. असंही म्हणतात की चातुर्मास ही चातुर्मासामध्ये श्रावण महिन्याचं खूप महत्त्व आहे. तर ह्या महिन्यामध्ये महादेवाचा रुद्राभिषेक जोडीने केला किंवा जोडीने या इथे महादेवाची पूजा केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात. तर अन्न देणारी माता म्हणजेच आपण जितकं अन्न महादेवाला या इथे अर्पण करतो तितकंच आपल्याला या इथे पार्वती माता आपल्याला त्यांनी दुपटी तिपटीने देते, कारण की महादेवाला आपण प्रसन्न केलं तर पार्वती माता ही प्रसन्न होते. आणि या इथे असंही म्हणतात की या श्रावण महिन्यामध्ये सर्व कारभार शिवपरिवाराकडे असतो, म्हणून या इथे शिवामुठीचं या इथे अशा प्रकारे महत्त्व आहे. तर जेवढं आपण या इथे शिवामुठ वाहील तितकी आपल्याला या इथे पार्वती माता त्या दुपटीने देते. तर दुसऱ्या दिवशी शिवामुठीचं काय करायचं, तर थोडीशी शिवामुठ घ्यायची आहे आपल्याला आणि ती ब्राह्मणाला किंवा वासुदेवाला त्याच्यामध्ये दुसरं धान्य टाकून आपल्याला देवाला या इथे दान करायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.